आपल्याकडे पुरुषसत्ताक पद्धती आहे, संस्कृती आहे. त्यामुळे आपल्या घरात एखाद्या मुलाचा जन्म झाला की आपल्या आजूबाजूचे लोक, घरातले लोक, नातेवाईक सगळ्यांकडून त्याच्या जन्मापासून अपेक्षा सुरू होतात. तेही त्याला काय वाटतं, त्याला काय हवं आहे, त्याला कसं जगायचं आहे हे न विचारता. एका मुलाचं, एका पुरुषाचं आयुष्य कधीही सोपं नसतं. एका मध्यमवर्गीय कुटुंबातील एखादा मुलगा जेवढं स्ट्रगल करतो, जेवढा त्याग करतो, जेवढं समर्पण करतो, तेवढं क्वचितच कोणी करत असेल. पण 90% मुलं हे आयुष्यातल्या आणि समाजाच्या या जाळ्यात अडकून पडतात आणि जोपर्यंत ते आयुष्याचे काही महत्त्वाचे धडे घेतात तोपर्यंत वेळ हातातून निघून गेलेली असते आणि तेव्हा त्यांच्याकडे गोष्टी नीट करण्यासाठी ना वेळ असतो ना त्यांचं वय हातात राहिलेलं असतं. वेळ आणि वय दोन्हीही निघून गेलेलं असतं. मागे काही राहत असेल तर फक्त पश्चाताप. जर आयुष्याचे हे 7 धडे, या 7 गोष्टी तुम्ही आजच शिकलात तर तुम्हाला पुढे चालून पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून आजचा हा व्हिडिओ त्या सगळ्या तरुण मुलांसाठी आणि पुरुष वर्गासाठी जे आयुष्यात फक्त ॲडजस्टमेंट करतात, मन मारून जगतात आणि पुढे चालून त्या गोष्टीचा पश्चाताप करतात, त्या सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ. चला तर मग बघूया त्या 7 गोष्टी. नंबर 1, आपल्या स्वप्नांना कोणा दुसऱ्या व्यक्तीच्या हातून संपताना, मरताना किंवा नष्ट होताना बघणं. माणूस तर एकदाच मरतो, पण आपल्या स्वप्नांना मरताना तो रोज बघत असतो. आपल्या स्वप्नांना दुसऱ्यांसाठी सोडून देणं यापेक्षा त्रासदायक गोष्ट दुसरी कुठली असू शकत नाही. एक व्यक्ती म्हणून तुमच्या आयुष्यात तुमची जी काही स्वप्न आहे, ध्येय आहेत, त्यासाठी तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला सपोर्ट करत नसतील तर स्वतःला एकच प्रश्न विचारा, आज जर मी माझ्या स्वप्नांसाठी काम केलं नाही तर पुढच्या 10 ते 20 वर्षानंतर मला या गोष्टीचा पश्चाताप होईल का? तुम्हाला सपोर्ट न करणारे किंवा त्यांचं मत तुमच्यावर लादणारे लोक हे तुमच्या आयुष्यातून 10 ते 20 वर्षानंतर निघून जातील किंवा या जगातूनच निघून जातील, पण तुम्हाला मात्र आयुष्यभराचा पश्चाताप देऊन जातील. तुम्हाला एखादा गायक, अभिनेता, खेळाडू अजून काही व्हायचं असेल, पण कुटुंबाने आणि समाजाने तुम्हाला इंजिनियर व्हायला भाग पाडलं. तुम्हाला स्वतःचा एखादा बिझनेस सुरू करायचा असेल, पण आज तुम्ही ते काम करत आहात जे तुम्हाला करायला आवडत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जे लोक आज तुमच्या स्वप्नांवर हसत आहेत तेच लोक उद्या तुम्ही यशस्वी झाल्यानंतर तुमच्या मागे पुढे करतील आणि तुम्ही अयशस्वी राहिलात तर तुमच्यापासून दूर पळतील. म्हणून आज हे लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात याचा तुम्ही विचार करू नका. जे लोक म्हणतात तुझ्याकडून नाही होणार, तू हे करू नकोस, त्यांना बाहेरचा रस्ता दाखवा.
असे लोक तुमच्या स्वप्नांसाठी, ध्येयासाठी विषाचं काम करतात, विषारी असतात. रोज थोडं थोडं करून तुमच्या स्वप्नांना नष्ट करतात आणि तुमच्या हातात राहील तर तो फक्त पश्चाताप. नंबर 2, आपली महत्त्वाची वर्ष वाया घालवणं. आत्ताच्या काळानुसार माणसाचं सरासरी वय 70 वर्ष धरलं. माणूस 70 वर्ष जगत असेल तर त्याच्या आयुष्यात असे काही वर्ष येतात जेव्हा त्याला वाटतं तो जे पाहिजे ते मिळवू शकतो, करू शकतो. ही अशी काही वर्षे असतात ज्या वर्षात तुमच्यातील ऊर्जा ही हायेस्ट पॉईंटला असते. या काही वर्षात तुमच्यामध्ये ती उमेद असते, ताकद असते काही करून दाखवण्याची, काही मिळवण्याची. पण बहुतांश मुलं आपल्या आयुष्यातील ही महत्त्वाची वर्ष वाया घालवतात. ही उमेदीची वर्ष आपल्यासाठी किती महत्त्वाची आहेत आणि या काही वर्षांवर आपलं भविष्य ठरणार आहे हे त्यांना कळत नाही. हा तो काळ असतो जेव्हा मुलं स्वतःला सिद्ध करू शकतात. पण जी मुलं हा काळ वाया घालवतात, वाईट सवयी लावून घेतात, त्यांना पुढे चालून पश्चातापाशिवाय हाती काहीही लागत नाही. कारण वाढत्या वयाबरोबर आपल्या जबाबदाऱ्या वाढलेल्या असतात आणि अशा वेळेस आपल्या आयुष्याची महत्त्वाची वर्ष वाया घालवणाऱ्या मुलांच्या हाती काहीही राहिलेलं नसतं. नंबर 3, स्त्रियांचा स्वभाव समजून न घेणं. तुम्ही तरुण असाल किंवा वयस्कर असाल, एखाद्या पुरुषाला हे माहीत असायला हवं की आपल्यासाठी एखादी चुकीची रिलेशनशिप किती घातक ठरू शकते. एक मुलगा म्हणून, एक पुरुष म्हणून तुम्हाला हा निर्णय विचार करून घ्यायला हवा की तुमच्या आयुष्यात तुम्ही एखाद्या मुलीसोबत, महिलेसोबत रिलेशनशिपमध्ये राहायला हवं की नाही. कारण जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला तुमच्या आयुष्यात जागा देता तेव्हा तिच्याकडे इतकी पॉवर आलेली असते की ती तुमचं आयुष्य 10 पटीने चांगलं करू शकते किंवा मग तुमचं आयुष्य बर्बाद देखील करू शकते. बहुतेक वेळा पुरुष एखाद्या मुलीच्या, एखाद्या स्त्रीच्या फक्त बाह्य रूपावरून, तिच्या दिसण्यावर भाळले जातात. दिसण्यावरून हीच आपल्यासाठी योग्य आहे हे ठरवून मोकळे होतात आणि बाकीच्या गुणांवर, अवगुणांवर दुर्लक्ष करतात. आणि त्यांचा हा निर्णय त्यांनी बुद्धीने, डोक्याने घेतलेला नसतो. फक्त आपल्या आयुष्यातील एकटेपणा दूर करायचा म्हणून ते हा निर्णय घेतात. तुम्ही एखाद्या वयस्कर आणि यशस्वी झालेल्या पुरुषाला विचारा की त्याच्या आयुष्यात कुठला असा निर्णय आहे जो त्याचं आयुष्य बनवण्याचं किंवा बिघडवण्याचं काम करू शकला. तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात कुठल्या व्यक्तीला, कुठल्या स्त्रीला, मुलीला आपल्या आयुष्याची जोडीदार म्हणून आणता हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही जेवढ्या लवकर एखाद्या स्त्रीचा स्वभाव समजू शकाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. तुम्ही विश्वासघात होण्यापासून स्वतःला वाचवू शकता आणि तुमचा टाईम, एनर्जी, तुमचे इमोशन्स सगळं वाचवू शकता आणि एका योग्य व्यक्तीमध्ये या सगळ्याची गुंतवणूक करू शकता.
तुम्हाला हे जाणवायला हवं की कोणत्या स्त्रीच्या संपर्कात आल्यानंतर तुम्हाला मानसिकरित्या शांत वाटतं आणि तुमची एनर्जी वाढते, तुमचं काम चांगल्या पद्धतीनं होतं, तुमच्यात आणखी आत्मविश्वास येतो आणि जिच्या संपर्कात राहून तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या जवळ पोहोचू शकतात, अशा स्त्रीला आपली जोडीदार म्हणून निवडा. आणि जी स्त्री तुमची एनर्जी खाईल, वाया घालवेल, तुम्हाला दोन पावलं मागे खेचेल, अशा स्त्रीपासून लांब राहा. पण बहुतेक पुरुषांना ही गोष्ट लग्नाच्या कित्येक वर्षानंतर लक्षात येते, म्हणून आत्तापासूनच सावध व्हा. नंबर 4, संधी वाया घालवता कामा नये. तुम्ही खूप नशीबवान आहात. तुमच्या आजच्या या जनरेशनमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. सोशल मीडिया आहे, तुम्ही एका टचवर जगातील कुठल्याही व्यक्तीशी कनेक्ट होऊ शकता. तुम्हाला संधी आहेत. आजची बहुतेक वयस्कर लोक या गोष्टीसाठी पश्चाताप करतात की आमच्या काळात एवढ्या संधी उपलब्ध नव्हत्या जेवढ्या तुम्हाला आज आहेत. फक्त आपल्याला त्या संधी शोधण्याची गरज आहे किंवा आलेली संधी वाया घालवता कामा नये. आयुष्य प्रत्येकाला एक संधी नक्कीच देतं. तुम्हाला त्या संधीचं सोनं करता यायला हवं, नाहीतर मग ती संधी हातातून जाताना फक्त बघत बसावं लागतं. पण आत्ताच्या काळात जेवढे छोटे छोटे आनंद आहेत ते पूर्वी कधीही नव्हते. आज एक व्यक्ती बसल्या बसल्या कित्येक अशा गोष्टी करतो ज्या त्याच्यासाठी महत्त्वाच्या नाही आणि त्याच्या सवयी लावून घेतो आणि आपला वेळ वाया घालवतो आणि नंतर पश्चाताप करत बसतो. आता तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्हाला वेळ वाया घालवायचा आहे की संधीचं सोनं करायचं आहे. नंबर 5, आयुष्याला मोकळेपणानं न जगणं, एन्जॉय न करणं. हे सगळं खरं आहे की तुम्हाला वेळ वाया घालवायचा नाही, संधी सोडायची नाही, तुम्हाला खूप काही मिळवायचं आहे, तुमची ध्येय, तुमची स्वप्न पूर्ण करायची आहेत. पण हे सगळं करत असताना तुम्ही इतके गांभीर्याने जगू नका की तुम्ही जगणंच विसरून जाल. छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद घेणं विसरून जाल. आयुष्याची मजा घेण्यासाठी, ते एन्जॉय करण्यासाठी तुम्हाला लेट नाईट पार्टीची गरज नाही. फक्त बाहेर पडा, कोणाशी तरी गप्पा मारा, निसर्गात वेळ घालवा, तुम्हाला जी गोष्ट करायला आवडते ती गोष्ट करा, एखादा चित्रपट बघा किंवा मित्रांसोबत बाहेर जा. या सगळ्या गोष्टी आनंदाने जगण्यासाठी आवश्यक आहेत. फेसबुकवर आणि सोशल मीडियावर आनंदी आणि हसरे दिसणारे चेहरे, त्यांचं जगणं, लाईफस्टाईल या गोष्टींशी तुम्ही स्वतःची तुलना केली तर तुम्हाला फक्त दुःख मिळेल, निराशा मिळेल. फक्त आपल्या स्वप्नांच्या आणि ध्येयाच्या मागे जात असताना आयुष्यातल्या या छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद घेणं विसरू नका, कारण पुढे चालून तुम्हाला या गोष्टीचा पश्चाताप होऊ नये की मी माझ्या कुटुंबाला वेळ दिला नाही, मी माझे छंद जोपासले नाहीत. म्हणून आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या.
नंबर 6, प्रत्येक गोष्ट ही टेम्पररी आहे, तात्पुरती आहे, कायमस्वरूपी नाही. जसजसे आपण मोठे होतो तसतसं आपल्याला जाणीव होत जाते की आयुष्यात प्रत्येक गोष्ट एकसारखी राहत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्ट टेम्पररी आहे, तात्पुरती आहे. प्रत्येक गोष्टीचा एक वेळ असतो, काळ असतो. ही गोष्ट प्रत्येक गोष्टीला लागू होते. तुमच्या आयुष्यात येणारा आनंद, दुःख, प्रेम, ईर्ष्या, द्वेष या सगळ्या गोष्टी, या सगळ्या भावना आयुष्यात टेम्पररी आहेत, तात्पुरत्या आहेत, कायमस्वरूपी कुठलीच गोष्ट नाही. जेव्हा तुमच्या आयुष्यात सगळं काही ठीक चालू असेल, तुम्ही आनंदी असाल, तेव्हा त्या क्षणाचा पुरेपूर आनंद घ्या. त्यात अडकून राहू नका, कारण आनंदाचा काळ असला तरीही तो निघून जाणार असतो. आणि याउलट तुमचा वाईट काळ चालू असेल, तुम्ही मोडून पडलेले असाल, तेव्हाही हीच एक गोष्ट लक्षात ठेवा, हाही काळ निघून जाणार आहे. आपल्या मनामध्ये ही गोष्ट कायम ठेवली तर आनंदाच्या क्षणी आपण अहंकार करत नाही आणि आपल्या वाईट काळात आपण खचून जात नाही, कारण तुम्हाला माहीत असतं ही वेळ निघून जाणार आहे. आणि तुमचे हेच विचार तुम्हाला एक संयमी, मॅच्युअर्ड व्यक्ती बनवत असतात. नंबर 7, प्रमाणापेक्षा जास्त चांगलं राहणं तुम्हाला कमजोर बनवतं. चांगलं असणं, चांगलं वागणं ही चांगली गोष्ट आहे. प्रमाणापेक्षा चांगले राहून तुम्ही लोकांच्या नजरेत आज तर चांगले दिसाल, पण चांगुलपणाच्या ओझ्याखाली तुम्ही असे काही दाबले जाल की एखाद्या चांगल्या व्यक्तीचा तुम्हाला पुढे राग यायला सुरुवात होईल. कारण दुसऱ्याचा विचार करत असताना बहुतेक वेळा आपण आपला विचार करणे विसरतो. दुसऱ्याच्या आनंदासाठी आपण आपला आनंद बाजूला सारतो. आपल्या या चांगुलपणाच्या नादात आपण आपल्याला, आपल्या व्यक्तिमत्वाला कमजोर बनवून घेतो आणि बाकीचे लोक आपल्या चांगुलपणाचा फायदा उचलायला सुरुवात करतात. आणि जेव्हा स्वतःजवळ काहीही शिल्लक राहत नाही तेव्हा त्यांना या चांगुलपणाची शिक्षा काय असते, माणसाचा स्वभाव काय असतो हे लक्षात येतं. आणि जोपर्यंत हा धडा मिळतो तोपर्यंत आयुष्य खूप पुढे निघून गेलेलं असतं. तुम्हाला आयुष्यात वाईट होण्याची गरज नाही, फक्त स्वतःसाठी थोडा विचार करण्याची गरज आहे. स्वतःसाठी थोडं स्वार्थी व्हायची गरज आहे. खूप चांगलं बनायला जाऊ नका, कारण या जगात कुठलीच गोष्ट परफेक्ट, परिपूर्ण नाही. फक्त एक खरा आणि सच्चा माणूस होण्याचा प्रयत्न करा, तेव्हा तुम्ही इतरांच्याच काय स्वतःच्या देखील प्रेमात पडाल. या होत्या त्या 7 गोष्टी ज्या प्रत्येक मुलाला आणि प्रत्येक पुरुषाला वेळेत कळायला हव्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.